कौटुंबिक वादातून पुतण्यानं आपल्या काका आणि काकूवर कोयत्यानं वार केल्याची घटना समोर येत आहे. ही घटना पंढरपूर शहरातील विठ्ठल मंदिर परिसरात असलेल्या दुकानात घडली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नारायण उर्फ प्रसाद सूर्यवंशी असं पुतण्याचं नाव आहे, तर ज्ञानेश्वर सूर्यवंशी आणि त्यांची पत्नी असे दोघेजण या घटनेत गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काल 24 सप्टेंबर रोजी मध्यरात्री कौटुंबिक वाद झाला, तेव्हा प्रसाद यानं आपले काका ज्ञानेश्वर आणि काकू यांच्यावर दुकानामध्ये घुसून जीवघेणा हल्ला केला. या घटनेत ज्ञानेश्वर आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. घटनेनंतर तेथील नागरिकांनी दोघांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान या घटनेनं महाद्वार परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.